पण बँकेच्या मिटिंगला PDCC ला सांगितलं, 3 लाखापर्यंत कर्ज घ्या, पीक कर्ज वेळेत परतफेड करा, 0% व्याज. बँक त्याच्याकरता 9 कोटी रुपयाचा भार सहन करते, केंद्र सरकार काही कोटीचा भार सहन करते, 1.5% 2.5% भार आमचं राज्य सरकार आपलं सहन करतं. आम्ही हे कशा करता करतो की शिस्त लागावी, सावकाराच्या दारामध्ये माझ्या शेतकऱ्याला जावं लागू नये, माझ्या लाडक्या बहिणीला जावं लागू नये, ही आमची पद्धत आहे कामाची. कारण मी अर्थमंत्री आहे. मी काल पण माळेगावला काही गोष्टी होत्या, मी शेवट बोलल्यानंतर सभासदांनी मला प्रतिसाद दिला, मी जो प्रस्ताव केला तो मान्य केला, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. पण मी उद्याची 25-50 वर्ष डोळ्यासमोर ठेवून काम करत असतो. तुम्हाला माहिती आहे, आज मी 2 कोटी रुपये स्मार्ट टॉयलेटच्या करता बारामतीला मंजूर केले. त्यामध्ये गणेश मार्केटला जे जुनं आपलं टॉयलेट तिथं आहे, स्वच्छतागृह, ते चांगलं करतोय. त्याच्यामध्ये मंडईमध्ये जे एक आहे ते आपण चांगलं करतोय. आणि एक शारदा प्रांगणामध्ये उंच टाकी आहे, तिथं आपण CBSEचं ती सगळी आता जुनी इमारत काढणार आहे, ही पक्की झाल्यावर तिथं नवीन इमारत आपण त्या ठिकाणी बांधतोय. जवळपास साधारण 17.5 कोटी रुपये बारामती नगर परिषदेच्या क्षेत्रात शारदा प्रांगणामध्ये CBSE वर आणि खाली आपली मराठी मीडियम स्कूल, बरोबर आहे ना? टेकले, सॉरी, जिन्यापासून एका बाजूला CBSE school आणि जिन्यापासून एका बाजूला अर्धा ते आपलं जुनं हायस्कूल ते खराब झालेलं आहे. त्या प्रकारे आपण मी आजच सकाळी पहिले त्याच्यामध्ये 2.5 कोटी रुपये होते, मला सांगितलं पैसे कमी पडतात, मी आज मला थोडे पैसे उपलब्ध झाले, कसे झाले काय झाले विचारू नका. त्याच्यामधनं मी 15 कोटी रुपये सकाळी द्यायला सांगितलेले, असं ते 17.5 कोटीची वास्तू बारामती शहराच्या वैभवामध्ये भर घालणारी आणि माझ्या नगरपालिकेच्या शाळेमध्ये गोरगरिबांची मुलं शिकणारी, त्यांनाही CBSE शिकण्याचा अधिकार आहे आणि म्हणून ते सुरू आम्ही करतोय. त्याच्यामध्ये इतकी चांगली एक NGOs नेमलेली आहे, ते म्हणले दादा आम्हाला ते चालू करून द्या, आम्ही ते सगळं चालू इमारत वगैरे बांधून द्या. या पद्धतीनं गोरगरिबांची मुलं पण CBSE मध्ये गेली पाहिजेत, ही आपली त्या ठिकाणी भूमिका आहे. एवढ्यावरती थांबलो नाही. उर्दू शाळा तिथं वक्फ बोर्डाची जमीन आहे आपल्या नदीच्या अलीकड, त्याच्यामध्ये मी परवा जाऊन काही आरक्षणाच्या मध्ये बदल केले आणि तो रस्ता पण तिथं नवीन आखलाय. तिथं साधारण त्यांना 2.5 कोटी रुपये पाहिजे म्हणजे होते. ते म्हणले दादा इमारत तर 7 कोटीची आहे, 4.5 कोटी रुपये कमी पडतात. मी आजच सकाळी 4.5 कोटी रुपये मंजूर केले आणि 7 कोटीची माझी उर्दू शाळेची इमारत, त्याचं काम मी सकाळी 6, खोटं नाही सांगत मित्रांनो, 6ला अधिकारी होते, 6 पासून मिटिंग चालली.
काय आलं, एवढं काम करतोय, काल दुपारचं जेवण नाही, परवा दुपारचं जेवण नाही, की कुठून तरी कोण लाडू आणून देते कोण. काल तुम्ही बघितलं असेल, मी मधनच काहीतरी खायचो 4 वाजता नाही त्या मिटिंगला, तुला माहित नाही त्या मिटिंगला नाही, वार्षिक सभेला. पण त्यामध्ये कामं व्हावी, लोकांचे प्रश्न सुटावे, त्याच्यामध्ये बारामती आपल्या राज्यामध्ये एक नंबर एकचं शहर असावं, सर्व जाती धर्माच्या लोकांना तिथं सुविधा असाव्या. आज सकाळी मला सांगितलं की दादा, तिरंगा सर्कल ते विद्या कॉर्नर चौक त्याच्यामध्ये जे काम चाललंय त्याच्यात काही भागामध्ये काही काम करता येत नाही, तुम्ही दिलेला निधी संपला. म्हणलं काय त्याचा अर्थ, म्हणजे ज्या बाजूला घर आहे तिकडं आणि इकडं, तिकडचं पण फुटपाथ आणि पार्किंग करायचंय जसं बाकीच्या ठिकाणी केलंय. त्यांनी सांगितलं, म्हणलं किती पैसे लागतील, त्यांनी सांगितलं की 5.5 कोटी रुपये लागतील. आज सकाळी बारामती करता वेगवेगळ्या पद्धतीनं 25 कोटी रुपये मंजूर केले, त्याच्यातले 5.5 कोटी दिले. त्यांना म्हणलं टेंडर काढा आणि काम सुरू करा. कामाच्या बाबतीत आपला हात कुणीच करू शकणार नाही, कारण मी कामाचा माणूस आहे. ही गोष्ट कुणी किती करा, मी छातीठोकपणे सांगतो, माझ्या एवढं काम कुणीच करू शकत नाही. आणि का तर तुमचं प्रेम, तुमचा पाठिंबा हा मला त्या ठिकाणी मिळतोय. मित्रांनो, या सगळ्या गोष्टी करत असताना काही लोक येतात. आज सकाळी शिवाजीराव कदम आमची सहयोगची मीटिंग होती 8 वाजता. दुसरं एक सांगतो, त्या मीटिंगमध्ये सांगितलंय 9:30ला मीटिंग, 8:30ला मीटिंग, आणि मला दिलं होतं 9ला, त्यामुळं मी 9ला आलो, नाहीतर मी 8:30लाच आलो असतो, कारण मी 6लाच तयार होतो. मग मला का जबाबदारी? लोकांना वाटेल त्याला ही आता उशिरा यायला लागले, उशिरा यायला लागले, माझी बदनामी का करता तुम्ही? असं करू नका. तुमची जी मीटिंग ह्यांना सांगाल ती मला सांगा ना, मी त्यावेळेस हजर राहील ना. पुढच्या वेळेस 6ला मीटिंग लावली, कुठच्या ठरवून ठेव. <laughs> हा पोरं बाबा तयार आदल्या दिवशी येईल, तुला काय समजलं की सकाळीच सहयोगला मीटिंग चालू असताना सहयोग नाही करू, सुभाषरावला विचार. त्याच्यामध्ये सगळे हजर होते, माझ्या लाडक्या बहिणी पण हजर होत्या. त्यामध्ये.